नमस्कार, मी Swanand Joshi Foodlife with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे, ते म्हणजे तिखट मिठाचे घावण. माझी आई खूप छान करते, तिच्याकडनंच मी शिकलोय. चला आपण साहित्य बघूया. घावनाचं पीठ भिजवण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलंय. आता आपण एक वाटीभर तांदूळाचं पीठ घेऊया. तर आपल्याला घालायचं आहे एक तीन ते चार चमचे बारीक रवा. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. त्यानंतर आपण याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ, एक पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी हिंग, एक पूर्ण चमचा भरून हिरवी मिरची. तुम्ही जर हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही इथे लाल तिखटाचाही वापर करू शकता. त्यानंतर इथे मी घेतलाय एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून, तो आपण इथे घालूया. त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतला मी इथे बारीक चिरून, तो आपण इथे घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळे इंग्रेडिएंट्स आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यात घालणार आहोत पाणी. आपल्याला हे पातळ पीठ भिजवून घ्यायचंय घावनासारखं. सगळं पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. इथे मी हे छान मिक्स करून घेतलंय, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे पाच मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. हे रेस्ट होतोय तोवर आपण काईल तापायला ठेवूया. हे घावण करण्यासाठी मी कायलीच्या तव्याचा वापर केलाय. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर तुम्ही तोही वापरला तरी चालेल, पण कायलीच्या तव्यावरती खूप छान लागतात. आपली काईल इथे तापलेली आहे. आपण ब्रशने त्याला तेल लावून घेऊया. आता आपण घावण घालून घेऊया. हे मिश्रण ढवळून घ्यायचं आणि याचं घावण. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनिटं याला शिजवून घेऊया. इथे दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आता आपण हे घावण सोडवून घेऊया आणि आपल्याला हा आता पलटी करायचा आहे. हे बघा किती छान शिजलंय हे. असंच आपल्याला दुसऱ्या बाजूनी हे शेकवून घ्यायचं आहे, पण आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायची गरज नाहीये. आपण हे शिजवून घेऊया. आपलं घावण इथे तयार आहे, मी इथे काढून घेतो.
एकदा तवा साफ करून घ्यायचा आणि अशाच प्रकारे आपण पुढचं घावण घालून घेऊ. पहिले तेल लावायचं तव्याला. हे मिश्रण परत एकदा ढवळून घ्यायचं आणि घावण घालायचं. छान गोल घालायचा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवू आणि ह्याला पण दोन मिनिटं आपण शिजवून घेऊ. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊ. ह्याच्या पहिले कडा सोडून घ्यायचा आणि आता हा आपण पलटी करून घेऊया. बघा किती सहज सुटतोय. आणि दुसऱ्या बाजूने पण आपण ह्याला दोन मिनिटं शेकवून घेऊ. इथे दुसऱ्या बाजूने पण हे छान शेकलंय, आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पुढचे घावण करून घेऊया. आपले घावण इथे तयार आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे घावण तुम्ही दह्याबरोबर, चटणी बरोबर किंवा लोणच्याबरोबर कशाही बरोबर खाऊ शकता. नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.